आणि आज आपल्या तारळे विभागातून आणि बाहेरून आलेले सर्व दुःखद अंतःकरणाने आज अक्काताई मामी आमच्या यांच्या पुण्यानुमोदन, रक्षा विसर्जन, रक्षापूजन या कार्यक्रमासाठी सर्व दुःखद अंतःकरणाने आलेले सर्वच माझे बंधू भगिनी सर्वांना जय भीम करतो.
रस्ता करावा लागेल.
आणि आता बऱ्याचशाच मान्यवरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्याबद्दल मला बोलायचं भरपूर आहे, परंतु वेळेअभावी थोडं मला कमीच बोलावं लागणार आहे. त्यांचा आमचा संबंध एकदम जवळचे संबंध असल्यामुळं नेहमीच ये जा आमच्या घरी त्यांची होत असे. आज त्यांच्या पुतण्याने सांगितलं की कशा पद्धतीनं त्यांनी त्यांचं जीवन या ढोरोशी गावामध्ये व्यतीत केलं, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी ज्यावेळी सीमेवरती त्या शिक्षणासाठी तैनात होते त्यावेळेला त्यांनी घर कशा पद्धतीनं सांभाळलं, सर्व मुलांना शिक्षित केलं. शिक्षित आहेत मुलं, एक मुलगा आर्मीमध्ये आहे, एक पोलीसमध्ये भरती आहे, सगळे देश सेवेसाठी त्यांनी तयार केलेले आहे. आपण सर्वच भंडारे साहेबांच्या दुःखामध्ये सामील आहोत याची ही ग्वाही आहे की आपण एवढ्या बहुसंख्य बहुसंख्येनं इथं उपस्थित आहोत. आता आपण कितीही बोललो की दुःखातून सावरलं पाहिजे, सावरलं पाहिजे. आज दोन्ही मुलं ग्रॅज्युएशन केलेले आहेत. आता त्यांच्या चुलत्यांनीही बरंचसं काय काय सांगितलं, ग्रॅज्युएशन केलेलं आहेत. आता ज्यावेळी मिस्टर त्यांचे बॉर्डरवर होते किंवा सैन्यामध्ये भरती असताना त्यांनी जे इथं परिकष्ट केले असेल, परिश्रम घेतला असेल, ते त्यांनाच माहीत आहे. त्यांच्याबद्दल बोलताना आमची एक दोन वेळा अशी मुलाखत झाल्यानंतर कुणी अतिथी असो, कुणी अतिथी जरी त्यांच्या दारात गेला तरी तो असा खाली हात काय जात नव्हता. म्हणजे दोन मिनिटं बसलंच पाहिजे, दोन मिनिटं बोललंच पाहिजे, हा या मामींचा आमच्या स्वभाव होता. आज खरोखर दुःखातून सावरण्याची गरज ही बापूंना आहे. एवढं सगळं विश्व निर्माण केलेलं असताना या सुखाच्या क्षणातून जेव्हा आपल्या सहचारणीचा हात आपल्या हातातून निघून जातो त्यावेळची जी यातना आहे, ती वेदना की असं वाटतं की जीणं बेकार आहे. परंतु मी जास्त काही न बोलता बापूंना एवढंच बोलेन की जन्म आहे तथा मृत्यू आहे, हा निसर्गाचा नियम आहे आणि आपण स्वतःला सावरून आपल्या मुलावर वटवृक्षाप्रमाणे छाया धरावी, आपण लवकरात लवकर या दुःखातून बाहेर पडावं अशी मी बुद्धाचरणी प्रार्थना करतो. आणि माझ्या सावंत कुटुंबियातर्फे, निवडे ग्रामस्थांच्या तर्फे आणि भारतीय बौद्ध महासभा तारळे विभाग यांच्यातर्फे आमच्या मामींना, अक्काताई यांना भावपूर्ण अशी आदरांजली वाहतो आणि थांबतो. जय भीम.
जावा इथून जरा जागा द्या.
गुरुजी तिथूनच बोला, बोला
बोला बोला, तिथूनच बोला तरी चालेल.
अखिल विश्वाला शांततेचा मध्यम मार्ग दाखवणारे करुणासागर तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव विश्वभूषण या देशाचे दिग्विजय नेते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचारांना प्रथम अभिवादन करून भारतीय बौद्ध महासभेच्या संरक्षक महाउपासिका मीराताई आंबेडकर, कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांच्या धम्मकार्यास पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या धम्मकार्यास पंचांग प्रणाम. आज या ठिकाणी दुःखांत करण्यास जमलेले सर्व विभागातून आलेले कार्यकर्ते, पदाधिकारी, बौद्ध उपासक उपासिका, बंधू आणि भगिनी,
जरा शांत.
माझं गाव, माझं नाव आहे सुरेश बाबुराव गुजर, मुक्काम पोस्ट कातोडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. मी मुंबईमध्ये राहतो आणि मुंबईमध्येच मला उमेशनं सांगितलं की अक्काताईचं असं असं निधन झालं. त्या दिवसापासून मी इकडे येण्याची तयारी केली. तर आता ओळख सांगायची म्हटलं तर माझी मावळण ताणूबाई या डेरमध्ये दिले आणि त्यांना चार मुलं आणि एक मुलगी आहे. ते म्हणजे आत्ता जे बापू बोलले शामराव सोनवले, ते माझ्या आत्याचा मुलगा आहे. दुसरा हनुमंत सोनवले कातोडीमध्ये राहतात, तिथं राहतात आणि रवींद्र सोनवले पण तुम्ही ओळखत असाल, तो माझ्या आत्यांचा नातू आहे. त्याचप्रमाणे सर्वांची मुलगी अक्काताई आणि त्याचप्रमाणे सर्जेराव त्यांचा मुलगा उमेश आलेला आहे. या ठिकाणी त्यांची मुलं पण सर्व आले, मी सर्वांची नावं घेत नाही. तर या ठिकाणी अक्काताईचं आणि आमचं म्हणजे ओळख म्हणजे एवढे नात्यातले असून सुद्धा येणं जाणं नसल्यामुळं मी त्यांना जास्तीत जास्त ओळखत नव्हतो. परंतु त्यांचा मुलगा रमाबाई कॉलनीमध्ये आला, त्याच वेळेला त्यांना घरी घेऊन गेलो, त्यांना चहा पाणी दिला आणि मग त्यांची विचारपूस केली. तर त्यांचा मुलगा एका लोकांनी सांगितलं की एक मुलीमध्ये एक एका मुलीचं दोन मुलींचं म्हणजे लग्न झालेलं आहे. त्यांचा अतिशय मायाळू स्वभाव होता आणि मावळणीचे नातू असल्यामुळं डेरवणला आम्ही लहान लहान असताना शामराव सोनवले यांच्या लग्नाला मी गेलो होतो, खंडोबाच्या खिंडीतून चालत येत असतात, त्यावेळेला मी डेरवण बघितलं. त्याच्यानंतर मग माझी सासरवाडी पण डेरवण झाली. बंधूंनो, अक्काताई अतिशय प्रेमळ होती. तिचे मिस्टर मिलिटरीमध्ये कामाला होते, तिचा मुलगा सुद्धा मिलिटरीमध्ये आहे आणि दुसरा मुलगा पोलीसमध्ये कामाला आहे. अतिशय तिनं स्वभावाला सुस्वभावी होती, चांगल्या पद्धतीने तिनं संसार वसवलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने केलेला आहे. म्हणून मी एकच बुद्धाला प्रार्थना करतो की मा एवढं मोठं त्या कुटुंबाला जे दुःख दिलेलं आहे ते दुःख सहन करण्याची ताकद दिली पाहिजे. जिथं जन्म आहे तिथं मरण आहे, मरण आहे तिथं दुःख आहे, हे आपण सर्वांनी जाणलं पाहिजे, मानलं पाहिजे. तेव्हा मी जास्ती काय न बोलता बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण मगाशी त्रिशरण पंचशील ग्रहण केलेलं आहे, तर या पाच शिलाचा जो पालन करेल तो जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात गेला तरी त्याच्या केसाला पण धक्का लागू शकत नाही. परंतु आपण त्या पाच शिलाचं जर उल्लंघन केलं तर आपल्या केसाला धक्का लागल्याशिवाय राहत नाही. बंधूंनो, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष. आमचे लोक शिकले ते हुकले, संघटित काय झाले नाही, संघर्ष कुणावर करायचा हे त्यांना काय माहिती आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे बेचाळीस साली पंधरा विद्यार्थी परदेशात पाठवले बॅरिस्टर होण्यासाठी. नंतर शेहेचाळीस साली एकोणीसशे शेहेचाळीस साली सोळा विद्यार्थी आले आणि ते बाबासाहेब ब्रिटिश सरकारकडे गेले आणि त्यांनी सांगितले आमचं आरक्षण आम्हाला द्या. तेव्हा बाबासाहेबांनी त्यांनी सांगितले मिस्टर आंबेडकर हे तुमचं आरक्षण आता बंद झाले, तुम्ही स्वतःच्या पायावरती शिका. तेव्हा बाबासाहेब म्हणाले ठीक आहे, आनंदाची गोष्ट आहे, तुम्ही आम्हाला चार अक्षर लिहून द्या, आम्ही पुढं काय करायचं बघतो. तो इंग्रज अधिकारी घाबरला, हा माणूस इकडं चांगला दिसतो पण इकडं असा खडूस दिसतो, जर ही खडूस जर बाजू जर वापरली तर मला आमच्या पोराबाळांच्या पोटावरती पाय येते, असं बाबासाहेब सांगितलं. तेव्हा बाबासाहेब म्हणले की हे लोक पंधरा आणि सोळा एकतीस विद्यार्थी परदेशात जाऊन भारतामध्ये आले, त्यावेळेला ते बाबासाहेबांच्या विरोधात काम करायला. तेव्हा बाबासाहेब म्हणाले की पढे लिखे लोगों ने मेरे को धोका दिया मगर अनपढ़ लोगों ने मेरे को सपोर्ट किया, असं बाबासाहेब. आता ताईंच्या जीवनावरती बोलायला ती ना माझी भाची लागते, तिच्या जीवनावरती खरं तर बोललं पाहिजे, पण आता बोलू शकत नाही, जास्त जास्त बराच वेळ झाला. तेव्हा माता पितु उपट्टानं पुत्र दारस संगव अनाकुलाचे कमंता एत्तम मंगल होतं. आई वडिलांनी जन्म दिला, लहानाचं मोठं केले, देश दुनिया दाखवली, म्हणून पहिलं जे दैवत असेल तर आई आणि वडील, त्यांची सेवा करा. आणि मेल्याच्या नंतर त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांना खाया प्यायला घालू नका, कारण काय जिवंत असताना त्यांची सेवा करणं ही काळाची गरज आहे, हे भगवान बुद्धानं सुद्धा सांगितलेलं आहे. तेव्हा मी जास्ती काय न बोलता नवयुग बौद्ध विकास मंडळ मौजे कातवडी तालुका पाटण जिल्हा सातारा आणि भारतीय बौद्ध महासभा वार्ड क्रमांक एकशे पंचवीस रमाबाई आंबेडकर नगर शाखेचा अध्यक्ष आणि बौद्धाचार्य केंद्रीय शिक्षक आणि समता सेना सैनिक या नात्याने मी माझ्या भाचीला भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली वाहून मी माझी रजा घेतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.